नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या 5 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या 5 योजना कोणकोणत्या आहेत आणि या 5 योजनेचे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये जमा होणार, कोण्या पिकासाठी होणार आणि कोणत्या तारखेला या 5 योजनेचे पैसे जमा होणार आणि हे पैसे येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची कोणती कामे करायची आहेत, ही संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना आहे पीएम किसान योजना. राज्यातील 90,50,000 शेतकरी पीएम किसानच्या 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत आणि ही अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि देशातील 11 कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानच्या 19व्या हप्त्याचं वितरण होणार आहे. ही मात्र पहिली योजना महत्त्वाची आहे, त्यामुळे 24 फेब्रुवारीला पैसे येणार आहेत पीएम किसानचे. दुसरी योजना आहे पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2024 साठी राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी 2024चा पीक विमा येण्यासाठी प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे 2024चा पीक विमा कधी येणार शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली आहे. त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 2024चा म्हणजे यावर्षीचा पीक विमा खरीप हंगामातला तो म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. कारण की सध्या जे काम आहे खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं काम सुरू आहे. बऱ्याचशा जिल्ह्यातलं क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन काही जिल्ह्यातलं पूर्ण झाले, त्याचा डाटा कृषी विभागाला सादर विमा कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे काही जिल्ह्याचं क्लेमचं कॅल्क्युलेशन बाकी आहे आणि ते क्लेमचं कॅल्क्युलेशन लवकरच या 2-3 दिवसामध्ये पूर्ण होऊन पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये हा पीक विमा येऊ शकतो. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं अपडेट आहे. ही मात्र दुसरी योजना आहे. तिसरी योजना आहे, तिसरं अपडेट आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं. मित्रांनो, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी केवायसी केली होती, परंतु अद्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आले नव्हते. त्यामुळे अखेर 15 फेब्रुवारी 2025 पासून या निधीच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे केवायसी यादीमध्ये नाव होतं, व्हीके नंबर घेऊन शेतकऱ्यांनी केवायसी केली आणि केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि जवळपास बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये आणि जवळपास बागायती पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये. ही सगळी जी मदत आहे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत.
शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याचं वितरण 15 तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि 25 पर्यंत वितरण हे पूर्ण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं महत्त्वाचा अपडेट आहे, राहिलेल्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटप सुरू. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023 मध्ये शासनाच्या माध्यमातून भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांना मंजूर केलं होतं आणि अद्यापही भरपूर शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित आहेत. त्यामुळे वंचित असलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. शासनाच्या माध्यमातून 13 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वाचा कापूस आणि सोयाबीनचा अनुदानाचा GR काढला. त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना सुद्धा मानधन देण्यासाठी निधी त्यांनी मंजूर केलेला आहे त्या GR मध्ये. त्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. हे चौथा अपडेट आहे. आणि पाचवा अपडेट खूप महत्त्वाचा आहे, सततच्या पावसाचं अतिवृष्टी अनुदान. मित्रांनो, राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या, बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अखेर शासनाच्या माध्यमातून सततच्या पावसाचं अनुदान वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सततच्या पावसाचं अनुदान आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेलं आहे याची डिटेलमध्ये माहिती बघण्याचा प्रयत्न करूयात. ज्याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सततचा पाऊस पडला आणि जुलै ऑगस्ट 2024 या कालखंडामध्ये बुलढाणा जिल्ह्यात सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि या बुलढाणा जिल्ह्यातल्या नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त 3852 शेतकऱ्यांना 9 कोटी 45 लाख रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान अखेर मंजूर होऊन वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जुलै ऑगस्ट 2024 दरम्यान सततचा पाऊस पडला होता आणि या सततच्या पावसामुळे अकोला जिल्ह्यातील 3433 शेतकरी बाधित झाले आणि या शेतकऱ्यांना 10 कोटी 90 लाख रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलं आणि याची वाटपाची प्रक्रिया सुद्धा DBT प्रणालीद्वारे सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा जुलै ऑगस्ट 2024 दरम्यान जवळपास सततचा पाऊस पडला होता आणि या सततच्या पावसामुळे तब्बल अमरावती जिल्ह्यातील 41,911 शेतकरी बाधित झाले होते आणि या शेतकऱ्यांना 134 कोटी 61 लाख 83 हजार रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान मंजूर झालं आणि याची वाटपाची सुद्धा प्रक्रिया DBT मार्फत प्रणाली या DBT प्रणालीद्वारे सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑगस्ट 2024 दरम्यान अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टी सततचा पाऊस पडला होता आणि या सततच्या पावसामुळे 5933 शेतकऱ्यांना मंजूर केलेला आहे आणि या शेतकऱ्यांना 10 कोटी 84 लाख 98 हजार रुपयाचं सततच्या पावसाचं अनुदान अखेर मंजूर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 5 योजना आहेत. या 5 वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.